साईबाबांच्या पावनभूमीत साईबाबांनी अन्नदान करण्याची शिकवण दिली. त्यात शिर्डीत साई समाधी शताब्दी वर्षानिमित्त येणाऱ्या लाखो भाविकांना अल्पदरात पोटभर जेवण मिळावे या उद्देशाने शिर्डी येथील सेंट लॉरेन उद्योग समूहाने ना नफा ना तोटा तत्वावर नाममात्र दरात सेवा सुरू केली. समूहाच्या वतीने गरजेनुसार आणखी स्टॉल वाढवणार असून वीस रुपयात भरपोट आहार होईल असा दर्जेदार नाश्ता आणि त्यासोबत चहा कॉफी मोफत सुरू केला आहे, अशी माहिती तेथील मॅनेजमेंटनी दिली.
शिर्डीमध्ये येणाऱ्या साई भक्तांसाठी व ग्रामस्थांसाठी जसं बाबांनी सांगितलं होतं तर शिर्डीत आलेला कोणी भुकेला गेलेला नाही पाहिजे, त्याला चांगल्या प्रकारचं जेवण मिळालं पाहिजे. ते बाबांनी शिकव शिकवलेल्या मार्गावर आमच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर हे मोठे साई भक्त आहेत, म्हणून आम्ही साई भक्तांच्या सेवेसाठी आणि ग्रामस्थांसाठी काहीतरी करायचं आहे आम्हाला, तर ना नफा ना तोटा या बेसिसवर आम्ही स्नॅक्स सेंटर चालू करतोय, ज्याचा ज्याच्यामध्ये वीस रुपयामध्ये अत्यंत माफक दर आहे. तसं जर बघितलं तर हे आम्हाला कॉस्टिंग चाळीस रुपयापर्यंत जाते, पण फक्त आम्हाला एक सेवा म्हणून करायचं म्हणून वीस रुपयामध्ये तर वीस प्रकारचे वेगवेगळे आयटम्स आहेत, प्लस त्याच्याबरोबर चहा आणि कॉफी हे आम्ही फ्रीमध्ये देतो. फक्त वीस रुपयामध्ये असते अल्प दरात येणाऱ्या साई भक्तांना चांगल्या प्रकारचं जेवण मिळावं, हायजीन प्रकारचं, आणि या माध्यमातून बाबांच्या भक्ताची सेवा, बाबांच्या भक्तांची सेवा घडावी आमच्या हातून. तसंच येणं आता या बाबांचं शताब्दी वर्ष येते, त्याच्यानिमित्त हजारो करोडो लोक इथं येतील शिर्डीमध्ये, तर त्यांची कुठेही खाण्यापिण्याची गैरसोय नको व्हायला, चांगल्या प्रकारचं जेवण मिळावं कमी किमतीमध्ये, त्यांना सगळ्यांना परवडेल असं. याचं फक्त येणारे भक्तच नाही का, ग्रामस्थ असतील, आजूबाजूतले खेड्यातले लोक असतील, कामगार वर्ग असतील, सगळ्यांना जाणारे येणारे नोकरदार वर्ग असेल, जाणारे येणारे परवडेल सगळं अशा स्वरूपात नाश्ता आहे. पहिल्याच दिवशी आम्हाला एकदम भरघोस प्रतिसाद मिळाला आहे आणि ही एक सेवा म्हणून आमच्या हॉटेलच्या माध्यमातून हे आम्ही कायमस्वरूपी चालू ठेवत आहोत. जर चांगला प्रतिसाद मिळाला शिर्डीकरांचा, बाबांच्या आशीर्वादाने अजून आमच्या गाड्या अशा तयार करण्याचा उद्देश आहे. जसं जसं प्रतिसाद मिळेल सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आत्ताच नगराध्यक्ष या मॅडमच्या हस्ते उद्घाटन झालं, आपले आबा गोंदकर होते, त्याच्यानंतर आपले प्रेस क्लबचे अध्यक्ष आहेर साहेब पण होते. तर अशा सगळ्या लोकांचं जर सहकार्य राहिलं तर याच्यात नक्कीच अजून वाढ होईल. चांगल्या प्रकारे आम्ही याच्यात सुधारणा करून भक्त साई भक्तांसाठी चांगल्या प्रकारे सुविधा देऊ शकतो. तर यासाठी आपल्या सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे, ते तुमच्या सगळ्याकडून मिळावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. साईबाबा चरणी ही सेवा अशीच चालू राहो, आमच्याकडून जास्तीत जास्त साई भक्तांची सेवा बाबांनी करून घ्यावी ही प्रार्थना करतो बाबा.
भक्त आ रहे हैं, जो भी हमारे पास पूरे दुनिया से लोग आ रहे हैं, तो हमारा और हमारे कंपनी का ध्येय है कि जो साईं बाबा की इच्छा थी कि जो भी यहाँ पे आए वो पेट भर खाना खा करके जाए, तो हम उसी उद्देश्य से शुरू कर रहे हैं कि जो भी यात्रीगण यहाँ पे आए, जो भी बाबा के शिष्य यहाँ पे आए, वो भरपेट यहाँ से खाना खा करके जाएं। और जो हमारी कंपनी और हमारी कंपनी का उद्देश्य है कि पूरे दुनिया को जो लोग यहाँ पे आता है उनको पेट भर खाना खिलाना है। और सब लोग हमारे पास वैसे नहीं है कि हर लोग एक बड़े होटल को, बड़े रेस्टोरेंट को अफोर्ड कर सकें। तो जो लोग हमारे पास जो नीचे क्लास के लोग हैं, जो हमारे पास किसान वर्ग के लोग हैं, जो हमारे पास और भी लोग हैं, सब लोगों को हम लोग भरपेट खाना खिलाए, यही हमारा इच्छा है। ये शताब्दी साल के लिए भी है और इसके आगे के लिए है, क्योंकि बाबा के भक्त हमेशा रहेंगे और बाबा के भक्त हमेशा यहाँ पे आते रहते थे, आते हैं, शताब्दी ईयर्स में भी आएंगे और आगे भी आएंगे, तो ये हमेशा करने वाले हैं। इसका हमने रखा है बीस रुपये। बीस रुपये में हम इसमें स्नैक्स दे रहे हैं जिससे कि हम पेट भर जाए और साथ में चाय और कॉफ़ी दे रहे हैं जिससे कि उनका जलपान भी हमारा कंप्लीट हो जाए। ये हम जो पैसा ले रहे हैं हम कोई भी कमाने के उद्देश्य से नहीं ले रहे हैं। ये जो हम पैसे ले रहे हैं सिर्फ हमारे जो जो लोग जो परिवार यहाँ पे काम कर रहे हैं उनको कुछ मिल जाए, अदरवाइज हम इस पर कोई भी प्रॉफिट कुछ भी कमाने के लिए काम नहीं कर रहे हैं।
काही दिवसांवर आलेल्या साईबाबांच्या समाधी शताब्दी वर्षानिमित्त शहरातील विकास कामे हे पूर्ण होतील का असा प्रश्न अनेकांना पडला असताना खाजगी उद्योग समूहाच्या या उपक्रमाचे भाविक कौतुक करत आहेत. राजेंद्र बनकरसह गणेश भालेराव, MY NEWS, शिर्डी.